Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पै.महेंद्र गायकवाडने हाप्ता डावावर मैदान मारले. श्रावण सोमवार कुस्ती मैदानात चटकदार कुस्त्या. पलूस येथे शंभर वर्षाची परंपरा असलेल्या शेवटच्या श्रावण सोमवारीनिमित्त भरवण्यात आलेल्या मैदानात डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मरणार्थ प्रथम क्रमांकाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड पुणे विरुद्ध प्रकाश बनकर कोल्हापूर यांच्यात झाली. यामध्ये महेंद्र गायकवाडने सत्तावीसाव्या मिनिटाला हाप्ता डावावर बनकरवर विजय मिळवत सात लाख रुपयांचे बक्षीस पटकावले. श्रावण सोमवार कुस्ती कमिटी आणि पलूस नगर परिषद यांच्या वतीने निकाली कुस्त्यांचे मैदान भरवण्यात आले होते. दुपारी मैदानाला सुरुवात झाली. कुस्ती कमिटीचे अध्यक्ष भरतसिंह इनामदार यांच्या उपस्थितीत पूजन करून मैदानात सुरुवात झाली. मैदानात दुसऱ्या क्रमांकाची क्रांतिगरणी जेडी बापू लाड यांच्या स्मरणार्थ सात लाख रुपयांची कुस्ती मौलव कोकाटे विरुद्ध महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीर यांच्यात लावण्यात आली. पस्तीस मिनिटांनंतर ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध भारत केसरी हरियाणा विशाल भोंडू यांच्यात पाच लाख रुपयांची कुस्ती लावण्यात आली. तेवीस मिनिटांनंतर ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. गंगावेस तालीम कोल्हापूरचा माऊली जमदाडे विरुद्ध बारामती कुस्ती केंद्राचा भरत मदने यांच्यात पाच लाख रुपयांची कुस्ती चाळीस मिनिटे चालली. त्यानंतर माऊली जमदाडे गुणांवर विजयी झाला. ओंकार मदने विरुद्ध रोहित पाटील यांच्यात झालेल्या तीन लाख रुपयांच्या कुस्तीत मदने याने गुणावर विजय मिळवला. वैभव माने विरुद्ध सुबोध पाटील यांच्यात झालेल्या तीन लाख रुपयांच्या कुस्तीत वीस मिनिटांच्या लढतीनंतर सुबोध पाटील जखमी झाल्याने वैभव मानेला विजयी घोषित करण्यात आले. विक्रम भोसले विरुद्ध प्रसाद सस्ते यांच्यात झालेली तीन लाख रुपयांची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. सागर तामखडे विरुद्ध प्रशांत जगताप यांच्यात तीन लाख रुपयांसाठी एकोणीस मिनिटांची लढत झाली. त्यानंतर बरोबरीत सोडवण्यात आली. माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी आमदार मोहनराव कदम, डॉक्टर शिवाजीराव कदम, आमदार अरुण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, वैभवराव पुदाले, जे के बापू जाधव, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील, विश्वतेज संग्राम देशमुख, विनायक गोंदिल, सुहास पुदाले, गणपतराव पुदाले, गिरीश गोंदिल, निलेश येसुगडे, नारायण शिरसाळ, हिम्मत शिरसाळ, जगदीश पाटील यावेळी उपस्थित होते. पंच म्हणून नारायण शिरसाळ, प्रमोद शिंदे, सुरेंद्र येसुगडे, सागर मोरे, सुजित शेंडगे, रणजित निकम, श्रीकांत लेंगरे, सुहास निकम उपस्थित होते. यावेळी प्रतापराव गोंदिल, बाळासाहेब पवार, विशाल दळवी, सर्जेराव नलवडे, दिगंबर पाटील, विनायक गोंदिल, ऋषिकेश जाधव, रामानंद पाटील, प्रशांत लेंगरे, तानाजी करांडे, प्रकाश पाटील, सुहास निकम, सागर सुतार, नारायण साळुंखे, एपीआय सुशांत पाटील, भगवान डाळे, भगवान डाळे, सांगली जिल्ह्यासह परिसरातील शौकीन उपस्थित होते.
संयोजन कुस्ती कमिटीचे अध्यक्ष भरतसिंह इनामदार, सदाशिव शिंदे, विश्वास येसुगडे, मानसिंग इनामदार, जयवंत शिरसाळ, अशोक पाटील, दिलीप येसुगडे, सयाजीराव घोरपडे, नारायण सिसाळ, मानसिंग कदम, हिम्मत सिसाळ, जगदीश पाटील, शरद पाटील, राजवर्धन गोंदिल, नितीन खरकांडे, विशाल मोरे, अजित शिंदे, रणजित निकम, अशोक पाटील, अनिकेत मोरे, गणेश माने, राहुल जगताप, संदीप शिंदे, संतोष दळवी, ऋषिकेश गायकवाड, दगडू जाधव यांच्यासह सर्व पैलवान ग्रामस्थ यांनी केले. पंच म्हणून नारायण सिसाळ, प्रमोद शिंदे, सुरेंद्र येसुगडे, सागर मोरे, ऋषिकेश देवळे, सुजित शेंडगे, रणजित निकम, सुरज पाटील, अमित फाळके, सदाशिव शिंदे, निवास भोसले, श्रीकांत लेंगरे यांच्यासह अनेकांनी काम पाहिले. सूत्रसंचालन ज्योतिराम वाझे, ईश्वरा पाटील, रामदास गायकवाड, मानसिंग इनामदार, जगदीश पाटील, गिरीश गोंदिल यांनी केले.